मित्रांनो, अ, ज्या नंदीची चर्चा संपूर्ण अ, मुंबईवर सतत केली जाते तोच म्हणजे आपला ट्रिपल हिंद केसरी तीन नंबरचा सोन्या. तर अ, सोन्याबद्दल माहिती मला तरी खूप कमी आहे, तर दादांकडनं माहिती जाणून घेणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
सौरभ कदम.
अ, दादा सोन्या अ, म्हणजे एक या नावातच सोनं लिपलेलं आहे. खरोखर चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या यांनी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला, पण त्याच्यावर त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपलं नक्कीच अ, तीन नंबरचं सोन्या पण नाव करते. काय बोलताय?
नक्कीच नाव करतोय. बैल जसा आहे आपल्याकडं तसा चांगलाच पळतोय.
हम्म. अ, आता संपूर्ण बैल झालेला आहे म्हणजे. अ, ओके, सगळे म्हणजे आठ आठ दाती आहे, सहा दाती आहे, म्हणजे आणखी कालखंड बाकी आहे.
बैल झाला. नाही नाही सहा. बाकी.
तर अ, दादा आपण बघतोय की सोन्या आपला अ, घाटावरती जास्त असतो आणि बऱ्याचशा मैदानात गॅप देऊ देऊन असतो, म्हणजे कसं काय नियोजन वगैरे कसं असतं?
नाही, बैल आपण गॅप देऊनच काढतो आणि तीन फेराला बैल जास्तच पळतो.
हम्म. हम्म.
बिनजोड एक तीन फेराला जास्तच बैल पळतो.
बिनजोडपेक्षा तीन फेऱ्याला जास्त बोलतं. अ, कधीपासून म्हणजे तुमच्याकडे असतं आणि कसं कसं
लहानपणापासून दादाने जेव्हा खरेदी केला ना तेव्हापासून तो आपल्याकडेच आहे.
हा मग अ, म्हणजे कसं काय नियोजन केलं जयदादांनी?
पहिल्यापासूनच आपल्याकडे.
कारण का बघा अ, जयदादा पण असे आहेत की नंदीला एवढं जीव लावतात ना की अ, स्वतःच्या म्हणजे जीवापलीकडे जीव लावतात.
हो.
पण अ, अशाने पण म्हणजे बघा तीन नंबर सोन्या पण त्यांचा जीव आहे. नक्कीच त्यांच्या तोंडात अ, यांचं पण म्हणजे सोन्याचं पण नाव सतत असतं. अ, जसं म्हणजे इकडं मैदानं जरी असली ना तरी पण सतत फोनवरती आणि असं स- संपूर्ण त्यांचं चालूच असतं किंवा तुम्हाला कॉल वगैरे. मग जेव्हा मैदानात आणायचं असतं नियोजन तुम्ही करता की कसं काय असतं?
नाही नाही, माझा भा- मोठा भाऊ केतन जगताप तो पण करतो आणि दादा पण करतात.
हम्म. आणि पहिले आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय असणार आहे? कारण का आज एक मानाचं मैदान हिंद केसरी मैदान आहे.
केलाय के केतननी पैरा केलाय चांगला.
हम्म.
मोठा बैल आहे, बैलासारखाच बैल आहे चांगला. तो पण बैल चांगला ह्यातला गुलालाचा आहे.
हम्म. तसं सहा दाती अं, असून पण बघा त्याची शरीर यष्टी एकदम अं, भक्कम आहे आणि एकदम अं, म्हणजे अं, दीड बैल आहे, हाईटला पण तेवढाच आहे.
मजबूत आहे. हो.
काय त्याची खास अं, कारण?
बैल खिलारमध्येच आहे.
हा
आणि बैल म्हणजे आम्हाला पण एवढं वाटलं नव्हतं की एवढा होईल, पण तो झाला.
हा हम्म.
आम्हाला वाटलेलं की आपला नॉर्मली असा रेग्युलर बैलाला एवढी होईल, पण तो जेवढा अपेक्षेपेक्षा जास्तच वाढला बैल.
हम्म. बघा जयेश दादा जेव्हा जेव्हा नंदी खरेदी करतात ना काय ना काय खासियत बघून घेतात.
तेवढं बघून घेतात.
य- या मन या नंदीमध्ये आपल्याला खास काय खासियत?
नाही दादा, आता आपण जय दादा कधीच म्हैसूर घेत नाही, खिलारच घेतात आणि हा पण खिलार बघूनच घेतला.
हम्म. बरोबर. अ, तर मित्रांनो न- संपूर्ण समजा अ, आपला मुंबईचं नियोजन असू द्या किंवा संपूर्ण नंदींची देखरेख असू द्या, आपल्याला नेहमी संकेत बघायला भेटतं. तर अ, तीन नंबर सोन्या अ, सोबत पण तो असेल नसेल अ, संकेत करणं जाणून घ्यावं. संकेत नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय सोन्याचं आजचं नियोजन वगैरे कसं काय ठरलंय?
आजचं नियोजन चांगला बैल पायरा केला त्याने आणि अपेक्षा असतील की बैल फायनलपर्यंत राहावा.
हम्म. ओके. अ, तीन नंबर सोन्याबद्दल सांग ना, कारण का आपल्या मुंबईमध्ये खूप कमी वेळा आले म्हणून माहिती पण थोडी मला कमी आहे.
बैल आदत असताना आपण घेतलेला ना, तेव्हा मुंबईला त्याने म्हणजे वीसच्या जास्त शर्यती गेलेल्या बिनजोडला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर बैलवरती घाटावर पाठवला तर अ, घाटावरची त्याला तीन फेऱ्यांची सवय लागल्यामुळे मुंबईच्या रानात कटनाचा रान असतो म्हणून बैल मुंबईला जास्त पळत नाही, म्हणून तीन फेऱ्यात बैल जास्त पळतो, त्याच्यामुळे मुंबईला बैल हा आणत नाही.
ओके, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला कधी असं वाटलं तर बघायला भेटेल का? कारण का आता आपण बघायला गेलो तर आपल्या वा- दावणीला वासर आहेत, मग अशाने तुम्हाला पण कुठेतरी वा- कधी वाटत असेल की अं, एखादा मोठा नंदी असावा की शर्यतीसाठी?
आपल्या आपल्या दावणीला जे वासरे आहेत ना ते हाईटने बारके आहेत आणि हा सर्वात मोठा बैल हा आहे, सोन्यापेक्षा पण मोठा आहे, त्याच्यामुळे खांदा तर जुळणार नाही त्यांच्याशी आणि बैल हा मुंबईला पाहिजे तसा स्पीड लावत पण नाही आहे, त्याच्यामुळे बैल मुंबईला नेत नाही.
हम्म हम्म ओके. हम्म. मग इथे नियोजन असल्याच्या नंतर मग अं, तुमचं कसं काय असतं? म्हणजे जरी बैल अं, आपला वरती असला तरी पण कुठं ना कुठं तुमचं पण अं, पैऱ्याच्या टायमाला किंवा नियोजनामध्ये कुठं बैलाला कमी जास्त झालं अं, किंवा दवा पाण्याच्या बाबतीत प्रत्येक वेळी सल्ला घेणं आवश्यक असतं.
नाही, त- तसे पोरं म्हणजे इथली वाईतली पोरं आहेत नाही, सौरभ, केतन, अंचल ही सर्व पोरं आहेत ना, त्याच्यावर मेहनत घेतात आणि बैलाला काही सुद्धा झालं तरी तेच म्हणजे लक्ष देतात आणि नियोजनचं झालं ना तर नियोजन पण तेच करतात आणि दादांना विचारून ते नियोजन करतात.
हम्म. हम्म. नक्कीच आता नियोजन आणि त्यांची देखरेख अं, नंदीच्या आपल्या चेहऱ्यावरती आणि त्याच्या शरीरयष्टीवरनं सरळ सरळ दिसून येते, कारण का एक भक्कम आणि असा अं, एकदम अं, धष्टपुष्ट असा नंदी आहे. अं, दादा काय म्हणजे याच्यात खास खासियत म्हणजे अं, पल बोला किंवा अं, तल बोला, काय खास आहे याच्यामध्ये?
अ, बैलाची खासियत म्हणजे बैलाचा पल पण चांगला आहे आणि खासियत अशी आहे की सर्वात मोठा बैल हा आहे आमच्या म्हणजे दावणीतला सर्वात मोठा असेल.
हम्म. हम्म. म्हणजे प- संपूर्ण पन्नास पन्नास धावणीतला सर्वात उंच उंच नंदी.
हां.
अं, नक्कीच आता न- आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या यांनी निवृत्ती घेतलेली आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रातनं. अं, काय वाटतं सोन्या पावलावर पाऊल ठेवू शकतं का?
अ, सोन्याने निवृत्ती घेतली याची तर खंत आहे, पण त्यांची जागा भरून काढायला आमच्याकडे बैल आहेत. आता तीन नंबर सोन्या आहे, जोकर आहे, बावरे आहे, यांच्याकडनं खूप अपेक्षा असेल.
हम्म. आणि आता घाटावरती आपल्या बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला गुलाल घेताना पण आपल्याला बघायला भेटतं आपला ट्रिपल हिंद केसरी अं, तीन नंबरचा सोन्या.
अ, काय झालंय, हा बैल मैदानात कमी काढतात, कारण की जी देखरेख करतात ना पोरं, नियोजन करतात, ती त्यांना सुद्धा कामधंदे म्हणजे त्यांचा व्यवसाय करून ते छंद जोपासतात, म्हणून ते त्यांच्या कामाकडे पहिला लक्ष देतात.
हम्म.
जेव्हा त्यांना सुट्टी असेल ना त्या दिवशीच ते बैल मैदानात काढतात, म्हणून हा बैल जास्त मैदानात दिसत नाही.
ओके, आणि मग आता आज एक मानाचं मैदान आहे आणि एक मोठा पण पैरा केलाय, काय वाटतं आज अं, गुलालाची अपेक्षा आहे का?
नक्कीच गुलालाची अपेक्षा असेल, कारण की बैल पण खूप दिवसाच्या गॅपने काढलाय आणि त्या त्या बैल जास्त दिवस आरामावर पण होता आणि त्यांनी मेहनत पण घेतली आरामावर असल्यामुळे, चालवले, नांगरले विंगरले, सर्व पोहणी पण दिले आणि त्यांना सुद्धा अपेक्षा असेल आणि आम्हाला सुद्धा अपेक्षा असेल, फक्त बैलांनी गुलालात राहायला पाहिजे.
अं, आता आपण बघतो यांच्यासोबत म्हणजे अं, छोटे छोटे बोला अं, म्हणजे अ, म- अ, जास्त वय पण नाही त्यांचं, पोरच आहेत, संपूर्ण नियोजन वगैरे करतात. आता पण बघितलं तुम्ही देखरेख वगैरे सगळे त्यांच्या हाताखाली असतं. मग अशाने एवढा मोठा बैल सांभाळणं कुठेतरी अवघड असतं.
हा सर्व अवघडच आहे. सर्व यंग पोरं आहेत, सर्व कामाधंदा करून पोरं नियोजन करतात.
तर संकेत शेठ, अ, याच्या पुढचं नियोजन म्हणजे आता बरीचशी मैदानं अ, होतील. अ, मुंबई बिंजोड तर आता नाहीये, आपली बरीचशी नंदी इथेच आहेत, जोकर झाला, बावऱ्या झाला, इथेच आहेत. मग अ, याच्यानंतर आपल्याला कधी घरचा साज पालताना बघायला भेटेल का? कारण का या नंदीची हाईट एकदम जास्त आहे आणि
या बैलासोबत कोणताच बैल पळू शकत नाही. ते बावऱ्या जोकर ते एकत्र पळतील एक टायमाला, पण यांचा खांदा झुलणार नाही, त्याच्यामुळे मुश्किल वाटतोय.
हम्म नक्कीच, कारण का एक अ, बघायला गेलं ना तर खूपच हाईट आहे नंदीची. पण अशा वेळी तुम्हाला पैरा करताना पण अ, बघायला लागत असेल.
पैऱ्या कर
बघा एखादा नंदी समजा पलत जरी असला ना तरी पण कुठेतरी खांदा मॅच करायला प्रॉब्लेम होतो. मग अशा वेळी पैऱ्याचं कसं असतं?
बैला पळतोय पण पैऱ्याला अडचण सुद्धा येते, कारण की खांद्याला म्हणजे त्या- त्याच्या लेवलचा पैरा पण बघून करायला लागतोय, त्याच्यामुळे पैऱ्याला थोडा प्रॉब्लेम येतोय.
बरोबर. अ, जयदादांबद्दल काय बोलाल? कारण का अ, जरी लक्ष अ, दुसऱ्या नंदींकडे असलं ना तरी पण घाटावरती जेव्हा जेव्हा आपला हा नंदी पळतो ना, अ, संपूर्ण लक्ष लागलेलं असतं त्यांचं. किंवा धरमदादा बोला, चेतनदादा बोला, हे घरातली सगळी मंडळी आहे ना स- स- सारखंच प्रेम करतात ते आपल्या नंदीवरती, या आपल्या सोन्यावरती.
नक्कीच दादांचं प्रेम असं नाही बैल घाटावर असले तर जेवढा प्रेम मुंबईत असल्यावर दादा करतात ना, तेवढा घाटावर असल्यावर पण करतात. खाण्यापिण्यापासून सर्व बैलांना इथून पण पाठवतात ते, आणि रोज त्यांचा फोन देखील असतो, म्हणजे बैलाची म्हणजे कशी परिस्थिती आहे, बैल कसा आहे, ते सर्व विचारपूस करतात.
मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल का ना कधी मुंबईमध्ये? कारण का एक मुंबईची मुंबईची लोकांना पण एक एक अ, म्हणजे म- मनामध्ये आहे की तीन नंबर सोने नक्की असतं कुठं, का नाही आणत?
अ, अपेक्षा कमी आहे. आप आपण आता मागच्या सीझनला वाटतं हाणलेला, दोन शर्यती केल्या, जिंकलेला पण, पण आपल्या मनासारखा पाहिजे तसं स्पीड लावत नाही, त्याच्यामुळे बैल इथे आणलाय.
स्पीड नाही. हा, अ, नक्कीच खूप सारे शुभेच्छा देईन आजच्या आजच्यासाठी. आणि आज नक्कीच गुलाल घेऊनच जायला पाहिजे, कारण का पोरांची मेहनत पण तेवढीच आहे. धन्यवाद.
धन्यवाद.